भिवंडी तालुक्यातील वाफाळे गावचे सुपुत्र तसेच नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजसेवक भगवान पांडुरंग सांबरे यांची कुरुंद ग्रुप विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे सदर ही निवडणूक कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सचिनदादा पाटील तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान संचालक दयानंद पाटील, माजी सभापती विलास पाटील, विकास पाटील, विजय पाटील, उमेश पाटील, साईनाथ पाटील, मोहन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली गुण्यागोविंदाने ही निवडणूक पार पाडली गेली. आणि या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक तसेच विविध राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्या वतीने नवनिर्वाचित सभापती भगवान सांबरे यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरघोस अशा शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच नवनिर्वाचित सभापती भगवान सांबरे यांनी देखील आलेल्या सर्व मान्यवरांचे व त्यांना यावेळी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्व शुभेच्छुकांचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत व येत्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी मला जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न मी 100% करणार व चांगल्या प्रकारे विकास करण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती देखील यावेळी नवनिर्वाचित सभापती भगवान सांबरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रकाश भोईर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विष्णुदादा चंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मनोहरदादा ठाकरे, तसेच शिवसेना उपतालुका प्रमुख बंटी पाटील, मनसे भिवंडी पडघा लोकसभा क्षेत्र जिल्हाध्यक्ष शैलेशदादा बिडवी, माजी संचालक विकास पाटील, माजी सरपंच पडघा रवींद्र विशे, माजी सरपंच डोहळे अजय पाटील, दत्ता पाटोळे समवेत सर्व संचालक मंडळ यावेळी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे नवनिर्वाचित सभापती भगवान सांबरे यांनी मनापासून आभार व्यक्त केले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
आज या आनंदाच्या दिवसामध्ये काही मागील दिवसामध्ये दुःखद घटना घडलेल्या आहेत. या आमच्या कुरुंद सेवा सोसायटीचे उपसभापती कैलासवासी शेलारदादा यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. तसेच माझे भाऊ प्रकाश भाऊ यांचंसुद्धा दुःखद निधन झालेलं आहे. तसेच या सोसायटीच्या अंतर्गत येणारे जे काही शेतकरी बांधव मागील काही दिवसापासून मृत्युमुखी पडले, सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज जी माझी निवड झालेली आहे सभापती म्हणून, खरं तर कुरुंद सेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकी झाल्यानंतर ती निवडणूक सन्माननीय विकास पाटील साहेब, दयानंद पाटील साहेब, मोहन शेलार साहेब, सचिन पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली गुण्यागोविंदाने पार पडली आणि त्याच्यातूनच बहु संख्येने आम्ही निवडून आलो. पण निवडणुकीनंतर जे काही आमच्या अपोजिट उमेदवार निवडून आले ते सुद्धा आम्ही सर्व एकत्र बसून सोसायटी कशी पुढे जाईल या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र बसतो आणि आज सगळ्यांच्या आशीर्वादाने आज कोणीही विरोधक या सोसायटीमध्ये राहिलेले नाही आणि आज सर्वांच्या वतीनं बिनविरोध निवड झालेली आहे. सचिन पाटील जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली आणि आज मी आपल्यामध्ये सभापती म्हणून आज इथे उभा आहे. संपूर्ण प्रक्रियेमध्ये विलास पाटील असतील, विनोद पाटील असतील, प्रकाश पाटील असतील, मदन दादा असतील यांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन याच्यामध्ये लाभलेलं आहे. आणि खरं तर हा जो सन्मान झालेला आहे सभापती म्हणून माझा, तर हा माझा सन्मान नसून आज सोसायटी जिथून स्थापन झालेली आहे तिथून माझे वाफाळे गावाला न्याय नव्हता मिळाला, पण विकास पाटील असतील, सचिन पाटील असतील, दयाभाऊ असतील, मोहन शेलार असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा माझा सन्मान नसून हा माझ्या वाफाळे गावाचा सन्मान आहे असं मला वाटतं. मी आपल्यामध्ये सभापती म्हणून आज इथे उभा आहे.
कशा प्रकारे आपण विकासाचं काम करणार, काय आपण जनतेला आवाहन करणार?
जनतेला म्हणजे शेतकऱ्यांना आव्हान करायचं म्हटलं, अगोदर काही गोष्टी त्रुटी सोसायटीच्या माध्यमातून होतात का काय ते सर्वप्रथम बघावं लागेल. त्यानंतर सरकारची जी जे धोरणं आहेत, निवडणुका आल्या की आम्ही सातबारा कोरा करू, आम्ही हे करू, शेतकऱ्याचे ते शेत करू, आणि त्याचा सगळ्याचा परिणाम हा आमच्या ह्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहेत त्याच्यावर निश्चितच होत असतो. सर्वप्रथम राज्य सरकारला मी विनंती करेन की आपण अशा ज्या पूर्ण करता येणार नाही अशा घोषणा करू नयेत, जेणेकरून आमचा शेतकरी जो बांधव आहे तो भ्रमात राहतो आणि त्याचा परिणाम या सोसायटीवर होऊन न कळत आपल्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर होतो, वसुलीवर होतो. सभापती निवडणुकीमध्ये सर्वप्रथम माझ्यासोबत काम करणाऱ्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीतील सर्व संचालक, माझ्या अगोदर जे सभापती होते ते उमेशजी ठाकरे साहेब, त्यांनी आपला कार्यकाल संपून आज हे पद माझ्याकडे सुपूर्द केलेलं आहे. अशाप्रमाणे मागील काही दिवसामध्ये अनेक सभापती होऊन गेले, त्या सर्वांचं मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन माझ्याबरोबर सोबत फेडरेशनचे माजी अध्यक्ष विकास पाटील साहेब आहेत, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ताजी पाटोळे आहेत, पडघा ग्रामपंचायतीचे सरपंच, माजी सरपंच अद्याप त्यांचा राजीनामा मंजूर झालेला नाही, ते आजी आहेत, ते रवींद्रजी विशे साहेब, माझे सहकारी अजय पाटील साहेब आणि तमाम माझे तिकडे श्यामभाऊ आहेत, एकनाथ दादा आहेत, या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. खास करून आमच्या ज्या महिला संचालिका आहेत सगळ्या, त्यांचाही खूप खूप आभार व्यक्त करतो. पाडेकर दादा नुकतंच त्यांच्या आमचे जे उपसभापती होते त्यांचं देहांत झालं, ते त्यांचे जावाई होते, त्यांच्यासुद्धा दुःखामध्ये पूर्ण सोसायटी हे आहे, त्याच्यामुळे या निमित्ताने सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
आज या संस्थेचे चेअरमन म्हणून सांबरे साहेबांची नियुक्ती झालेली आहे. सगळ्यांच्या शुभेच्छाने आणि सर्व संचालकांच्या मदतीने. अगोदरचे जे चेअरमन होते त्यांनी योग्य वेळी राजीनामा दिला आणि त्यानंतर ती निवड निश्चित झाली. विशेष म्हणजे सांबरे साहेबांना बरेच प्रतीक्षा होती की या पदावर आज ना उद्या मला बसायला मिळेल. आमच्या या पंचवार्षिक निवडणूक झाली त्या कालावधीमध्ये आम्ही ज्यांना ज्यांना शब्द दिले होते त्यांना त्यांना ते पूर्ण केलेले आहेत. आम्ही आमच्या सगळ्यांच्या सहमतीने सगळ्यांनी राजीनामे देऊन योग्य वेळी प्रत्येकाला त्या त्या पदावर आम्ही बसवलेले आहे. काही स्वीकृत सदस्यांमधून पण आम्ही प्रत्येकाची नियुक्ती केलेली आहे. संस्थेची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. विशेष म्हणजे संस्थेचं उत्पन्न कसे वाढेल या दृष्टिकोनातून सांबरे साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी ते प्रयत्न करावे. आपल्या संस्थेची वसुली कशी होईल त्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न करावे. शेतकऱ्यांना योग्य वेळी मार्गदर्शन करावे. शेतकऱ्यांच्या वेळोवेळी भेटीगाठी घ्याव्यात. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना बऱ्याच अडीअडचणी येतात. सेवा संस्थेच्या माध्यमातून या अडीअडचणींची बऱ्यापैकी पूर्तता होत नाही. तर माझं एकच सांबरे साहेबांना विनंती आहे की प्रत्येकाच्या बांधावर न जाता त्यांच्या अडीअडचणी बांधावर न सोडवता गावागावा घराघरात बसून जर सोडवल्या तर फार बरं होईल. बऱ्याच वेळेस का होतं की बांधावर जातात, निर्णय काय होत नाही, फक्त बांधावर जायचं, बघायचं, फोटो सेशन करायचं आणि यायचं, तसा प्रकार न होता तुम्ही शेतकऱ्यांना चांगला न्याय दिला पाहिजे अशा शुभेच्छा देतो तुम्हाला आणि विशेष करून तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
कुरुंद विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या दृष्टीनं आजचा दिवस फार आनंदाचा आहे, कारण आज सांबरे साहेबांनी सांगितलं की वाफाळे गावालाही न्याय मिळाला. बऱ्याचशा 11 गावांच्या सोसायटी आहेत, 11 गावांची ही सोसायटी आहे आणि 17 गाव, 17 रेव्हेन्यू गावांची सोसायटी आहे. पूर्वी 11 होते, ते रेव्हेन्यू गाव वाढले. आणि इतकं मोठं कार्यक्षेत्र असताना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टीनं हा सांबरे साहेबांची निवड झाली आहे. सांबरे साहेब खरं तर सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि त्याच्यानंतर या सहकारी क्षेत्रामध्ये अनेक वर्षे काम करताना मी पाहतो आणि अतिशय प्रामाणिकपणे ते काम करतात. संस्थेची प्रगती व्हावी या दृष्टीने ते नक्कीच प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. सहकारी क्षेत्रापुरतं बोलायचं म्हटलं तर शेतकऱ्यांची सावकारांकडनं जी पिळवणूक होत होती ती दूर होण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्थांचा उगम झाला आणि आता काही वर्षापासून आपल्या या सेवा संस्थांमार्फत आपले शेतकऱ्यांची चांगली सेवा करत आहेत या सोसायट्या. मी बघतोय आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये जवळजवळ 25 एक सेवा सोसायटी असतील, त्या सगळ्याच प्रगतीपथावर आहेत आणि इकॉनॉमिकल व्हायबल व्हावं या दृष्टीनं या संस्था प्रयत्न करतायत. पण इतर काही उपक्रम राबवणे अतिशय महत्वाचं आहे, कारण केवळ आपण कर्ज वसुली आणि कर्ज वाटप या दोनच गोष्टीवर अवलंबून आहोत आणि त्यामुळे संस्थेला काही नफा फारसा मिळत नाही. आता पूर्वीचे व्याजाचे दर फार होते, जवळजवळ 18% सोसायटी सभासदांकडे व्याज दर वसूल करायची, पण नंतर काही स्कीम आल्या, नंतर त्याच्यातून मग बँकेने स्कीम चालू केले, बिनव्याजी कर्ज द्यायला लागले आणि अशा प्रकारे आता काहीतरी 9% काहीतरी व्याजाचा दर असेल.
शेतकऱ्याला बिनव्याजी पीक कर्ज मिळतं, त्याच्यावर व्याज आकारलं जात नाही. पण इतर मध्यम मुदत कर्ज, त्याच्यानंतर फलोद्यानसाठी, नंतर आणखी काही उद्योगधंद्यासाठी या सेवा सोसायट्या कर्ज देतात. पण मला वाटतं की आपल्या भिवंडी तालुक्यात ज्या सोसायटी आहेत त्यांनी कुणीही अशा प्रकारचं कर्ज दिलं नाही. तर मला असं वाटतं की या उद्योग व्यवसायामध्ये पण या सोसायटीने पडावं, कारण त्या चांगल्या आर्थिक दृष्टीने सक्षम पण आहे. या दृष्टीनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर याची पण नोंद घ्यावी. मला वाटतं शिंदे यांचं सांबरे साहेबांचा कार्यकाल किती आहे?
ते आता अंतर्गत येतो.
अंतर्गत आहे बाप, मग नको.
कार्यकाल मोठा आहे.
पण हा या त्यांच्या कार्यकालामध्ये ते संस्थेची प्रगती चांगली करतील असा मला विश्वास वाटतो. आणि ते अतिशय सज्जनग्रस्त आहेत. त्यांच्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवा. सगळ्यांनी विश्वास ठेवून त्यांची निवड केली म्हणून संचालक मंडळाच्या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. आणि
कुरुंद ग्रुप विकास सोसायटी म्हणजे शेतकऱ्यांची एक छोटीशी पतपेढी बोलता येईल का, त्यांना अडीअडचणीला कर्ज देणे पीकसाठी, या सर्व गोष्टीत सांबरे साहेबांचा नेहमीचा खारीचा वाटा असतो आणि नेहमी ते कार्य करत असतात. त्यांची आज इथे सभापती म्हणून निवड झालेली आहे, तर त्यांना मी आज खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि त्यांच्या हातून आणखीन शेतकऱ्यांना विविध कर्ज, मदत आणि ही सोसायटी आणखीन मोठी कशी व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, एवढे बोलून माझे इथे संपवतो.